मी अमोल पंढरनाथ चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य, आष्टी तालुका, माझी पत्नी धामणगावची माजी सरपंच. दोन हजार पंचवीसचा जो यात्रा महोत्सव होता त्यामध्ये सय्यद हसन साहेबची मिरवणूक आणि हनुमान जयंती अशी एकत्र यात्रा होती. त्यामध्ये संध्याकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान देवप्रस्थान झाला. त्यानंतर साधारण पहाटे साडेचार सव्वा चारच्या दरम्यान, म्हणजे इतकं एक्झॅक्ट मला टायमिंग सांगता नाही यायचं, त्यावेळेस मला मारहाण झाली. साधारण मी आणि माझा चुलत भाऊ गणेश चौधरी आम्ही हे बरोबर होतो. जुनी ग्रामपंचायत जवळ आल्यानंतर अचानक एक दहा पंधरा जणांचा ग्रुप आला. त्यात प्रथम मनोज सं मनोज रावसाहेब गाढवे आणि संजय देवराव गाढवे यांनी मला मारहाण चालू केली. त्यानंतर माझ्या नाकाला डोक्याला वगैरे लागलं. पाठीमागून मनोज गाढवेंनी स्वतः गज मारला. त्यांच्या दोघा ते चुलता पुतणे आहेत आणि जबाबदार पदावर आहेत. मी एक जबाबदार पदावर होतो, मीही यात्रा करत होतो. कसलंही कारण नसतावेळेस, कसलीही आरेरावी नसतावेळेस, गावची यात्रा असल्यामुळे, सर्वसमावेशक यात्रा असल्यामुळे ते यात्रेत आम्ही सहभागी होतो. मला जास्त बोलता येत नाही, माझ्या थोडंसं डोक्याला मार आहे. तर त्यांनी अचानक माझ्यावर प्राणघातक हल्ला केला आणि त्यांना मला जीवे मारायचं होतं, अशी माझी तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे की त्यांनी मारहाणीच्या याच्यातून उद्देशाने माझ्यावर हल्ला केला नाही, मला जीवेच मारायचं होतं त्यांना. त्यांनी ठरवून त्या गोष्टी केल्या. ते एकदम म्हणजे आज तो प्रथम नागरिक आहेत, संजय गाडे दूध संघाचे चेअरमन आहेत. त्यांना यात्रेत वारंवार सांगितलं आपल्याला वादविवाद गावात होऊन नाही द्यायचा. हे सर्व सांगत असताना सुद्धा, इथं डिपार्टमेंट हजर असताना सुद्धा समक्ष मारहाण झाली. मारहाणीनंतर मी बेशुद्ध झालो. दहा पाच मिनिटांनी मी ज्यावेळेस शुद्धीवर आलो त्यावेळेस मी गाडी गेली, अंभोरा पोलीस स्टेशनला गेलो. तिथं माझे बंधू, माझी आई, माझी छोटी मुलगी जी चौथीला आहे ती मंडळी हे सगळे आत गेले. म्हणजे हे मला सांगितलं नंतर आणि मला नगरला रेफर केलं माझ्या बंधूला आणि मला. पण बंधूला काही जास्त मारहाण नव्हती, त्याच्या डोक्याला थोडीशी जखम असल्यामुळे त्याला डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. आणि गेले दोन दिवस झालं मी थोडा अनकॉन्शियस होतो, त्यामुळे मी आता दवाखान्यात आत्ताही आज रोजी ॲडमिट आहे. माझी मागणी अशी आहे, मनोज गाढवे यांनी माझ्या डोक्यात रॉड घातला आणि संजयराव देवराव गाढवे यांनी सुद्धा मला मारहाण केली. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर दोघं तिघ जण होते आणि माझा चुलत भाऊ गणेश हनुमंत चौधरी याला सुद्धा तीन चार जणांनी मारहाण केली. ते नाव वगैरे सगळे माहीत आहेत. काल मला आपले नगरचे दानी साहेब इथं आलती, मी त्यांना जबाबात लिहून दिलं की मला ही अशी अशी घटना साधारण चार पाचच्या दरम्यान झाली. दोघा जणांची नाव मी सांगितली, बाकीच्यांची नाव मी काही घेतली नाही, कारण मी माझी तब्येत बरोबर नसल्यामुळं. आणि त्यांना मी आता माझ्या सहकार्याने फोन केल्यानंतर ते म्हणले की आम्ही जी काही डॉक्युमेंटरी आहे ती अंभोरा पोलीस स्टेशनला पाठवून दिली आहे. पी आय साहेबाशी अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाही. आणि माझी एस पी साहेब, डी वाय एस पी साहेब आणि अंभोरा पोलीस स्टेशनची यांच्याशी विनंती आहे, माझ्यावर कसल्याही प्रकारची गुन्हेगारी नाही, माझ्यावर कसली क्षुल्लक एन सी सुद्धा नाही, साधा अर्ज सुद्धा नाही. आणि हे जे समोरचे व्यक्ती आहेत हे तीनशे दोनचे आरोपी आहेत, यांच्यावर खटला दाखल आहे. हा वाळूचा व्यवसाय करतात, यांचे दारूचे धंदे आहेत, परमिट रूमचे धंदे आहेत, हे अशिक्षित आहेत. यांना बारावी पास होण्यासाठी यांनी हॉल तिकीटवर दुसऱ्याचा फोटो लावून त्यांनी दुसऱ्याला परीक्षेला बसवलं. इतक्या खालच्या पातळीचं ती. आणि ते तर जाऊ दे, ज्यावेळेस माझी मंडळी, माझी आई आणि माझी एक चौथीची मुलगी फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनला गेली, पोलीस स्टेशनचा एक कर्मचारी गावाकडे फोन करून सांगतो अशी अशी महिला आली आणि असं असं केलं. खूप खालच्या पातळीचं त्यांनी वागणूक दिलेली आहे. राजकारण करायचं असलं तर मी राजकारणात खंबीर आहे, पण मला ते राजकारण करायचं नाही. मी, माझी आई वडील, माझं कुटुंब आणि माझे जे बंधू वगैरे जे माझे माणसं आहेत यांच्या जीवितात शंभर टक्के गाढवे कुटुंबामुळं आणि त्या पाच सात जणांमुळं धोका आहे. मी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा, त्यानंतर एस पी साहेब, डी वाय एस पी साहेब यांना सगळ्यांना विनंती करतो. मला आज मी दवाखान्यात आहे, मला डब्बा घेऊन यायलाही कुणी नाही घरून. माझी बायको आज रोजी मळ्यात शेतीला पाणी धरीत आहे.
इतकी वाईट परिस्थिती आहे, मुलीला शाळेत सोडायला कोणी नाही, मी एकुलता एक असल्यामुळं. आणि सगळ्यांना विनंती आहे, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या धोका आहे. याची जर माझं जीवाचं माझ्या घरच्यांचं काही बरं वाईट झालं, माझं कपड्याचं दुकान आहे, माझी शेती आहे, याचं जर काही कमी जास्त झालं तर सर्वस्वी जिम्मेदारी मी ही एस पी साहेब आणि यांच्यावर सांगतो की त्यांनी मला संरक्षण द्यावं आणि हे करावं. आणि अशी विनंती आहे की मी हॉस्पिटलला असल्यानंतर सागर गाडवे जे मनोज गाडवेचे बंधू आहे त्यांनी माझ्या बायकोबद्दल एकदम खालच्या स्तराची भाषा वापरून मी दवाखान्यात ऍडमिट असता वेळेस स्त्रीबद्दल जे अपशब्द आपण कधीच बोलू शकत नाही असे त्यांनी बोललेले आहे. आणि सागर गाडवे ही तितका त्याच गुन्ह्यास पात्र आहे. ह्या सर्वांकडून माझ्या जीविताला, माझ्या कुटुंबाला, माझ्या सहकार्याला धोका आहे आणि विनंती आहे की यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल करावेत आणि मला न्याय द्यावा एवढी मी विनंती करतो. आणि मला राजकारण करायचं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, पण याला जिम्मेदार खूप लोक आहेत. याच्यानंतर जे असेल ते मी घरी गेल्यानंतर माझी पत्नी, माझे आई वडील हे आम्ही समोरासमोर राहून सगळ्या गावकऱ्यांना विचारा, माझी काही जर चूक असली, कसलंही कारण नसता त्यांनी डायरेक्ट प्राणघातक हल्ला केला आणि तो नुसता हल्ला नसून तो जीव घेण्यासाठीच हल्ला होता असं होतं. उग माझे दोन बंधू असल्यामुळं आम्ही तिथून कसे बसे तरी निसटून माझा मी जीव वाचवला, त्यांनाही मारहाण झालेली आहे. अन्यथा बीड जिल्ह्यात जे सरपंचाला जे मृत्यूचं तांडव इथं दिसत आहे तसंच माझाही मृत्यू झाला असता आणि मला याच्यात न्याय मिळावा. योगायोगाने फक्त माझ्या डोक्याला थोडासा मार आहे, थोडं बरगडी लागलेलं आहे आणि करंगळी फ्रॅक्चर आहे आणि जास्त बोलल्यानंतर मला थोडंसं चक्कर आल्यासारखं होतं, पण मला न्याय मिळावा. यांचा मला हानमार करण्याचा हेतू नव्हता, यांना मला जीवेच मारायचं होतं. यांच्याजवळ बंदुका सगळं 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 काही साहित्य होतं, त्यांच्याबरोबर पाच दहा वीस माणसंही होते आणि आम्ही दोघं तिघे असल्यामुळे त्यांनी आमच्यावर हा प्राणघातक हल्ला केला आणि देवाची कृपा म्हणून मी त्यातून थोडासा वाचलो, अन्यथा माझेही देशमुख कुटुंबियासारखी माझी गत झाली असती.